जालना जिल्ह्यातील बदनापूर मतदारसंघ हा सध्या चर्चेत आला आहे. याचा चर्चेत येण्याचं कारण म्हणजे अनुसूचित जातीसाठी हा मतदारसंघ राखीव आहे आणि येथील विद्यमान आमदार नारायण कुचे यांच्या विरोधात असणाऱ्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर हा मतदारसंघ महाविकास आघाडीला मोठ्या अपेक्षा देणारा ठरत आहे. महाविकास आघाडीत हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला सुटण्याची दाट शक्यता आहे आणि अशातच शिवसेना राज्य संघटक चेतन कांबळे यांनी भेटीगाठी वाढवल्याने त्यांची दावेदारी ही पक्की मानली जात आहे. चेतन कांबळे यांची ओळख ही भीमशक्ती शिवशक्ती एकीसाठी झटणारा नेता अशी असल्याने त्यांची प्रतिमा ही सर्वसमावेशक अशी आहे. या मतदारसंघात नक्की काय घडतंय, चर्चेत असलेले चेतन कांबळे हे नक्की कोण आहेत, तर हेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मल्हार, डिजिटल चावडीवर आपले मनपूर्वक स्वागत.
सर्वसामान्य कुटुंबातून पुढे येऊन आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेले चेतन कांबळे यांचं सामाजिक कार्य मोठं असल्यानं त्यांनी उमेदवारी केल्यास सत्ताधाऱ्यांची चांगलीच दमछाक होऊ शकते. चेतन कांबळे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ऊर्जाभूमी स्मारक तयार करण्याचा संकल्प केलाय आणि तो संकल्प ते पूर्णत्वास नेत आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरात साकार होणाऱ्या ऊर्जाभूमी स्मारकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अतिभव्य पुतळा, चार मुख्य प्रवेशद्वार, सांचीसारखे दहा प्रवेशद्वार यामुळं हे स्मारक खऱ्या अर्थानं भव्यतेच्या कसोटीवर खरं ठरणार आहे. या ऊर्जाभूमीत आंतरराष्ट्रीय स्तरावरील व्यक्ती येण्यासाठी हेलिपॅड, संशोधन केंद्र, भिक्खू प्रशिक्षण केंद्र, आरोग्य केंद्र, निवासी शाळा आदी प्रकल्प समाविष्ट करण्यात आले. येणाऱ्या काळात ऊर्जाभूमी स्मारक येथे लाखो लोक भेट द्यायला येणार आहेत. अत्यंत ऐतिहासिक असं हे स्मारक असल्यानं चेतन कांबळे यांच्याप्रती जनतेच्या मनात सकारात्मक प्रतिमा आहे. त्यातच चेतन कांबळे यांनी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांना ऊर्जाभूमी स्मारक येथे भेट देण्याचं आमंत्रण दिलंय. चेतन कांबळे यांच्या उमेदवारीच्या निमित्तानं शिवशक्ती भीमशक्ती एकजुटीचं दर्शन Badnapur Vidhansabha मतदारसंघात दिसून येऊ शकतं. चेतन कांबळे यांचा प्रशासकीय अभ्यास प्रचंड आहे. त्यांना जनतेच्या प्रश्नांची जाणीव आहे. नुकतेच त्यांनी जायकवाडी पाणी मागणीसाठी अंबड, जिल्हा जालना येथे आयोजित जलसंवाद यात्रेत सहभाग घेत पाण्याच्या या लढ्यात आपण प्राणपणाने सहभागी आहोत हे सिद्ध केलंय. त्यांची ओळख ही आजवर सर्वसामान्यांसाठी लढणारे निर्भीड नेतृत्व अशीच आहे. तसेच शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांच्यासोबत असणारी विशेष जवळीक देखील त्यांना उमेदवारी करण्यासाठी फायद्याची ठरणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष नेतृत्वाची साथ, प्रचंड अभ्यास आणि कामाचा झपाटा या सर्व बाबी पाहता चेतन कांबळे Badnapur Vidhansabha मतदारसंघात एक प्रबळ दावेदार म्हणून पुढे आलेत.